मानाचे वारकरी आपले हा रामरावजी, हा मग त्यांचं नाव घेतलंय, मला वाटलं तिथे. खरं म्हणजे त्यांना देखील मनापासून मी धन्यवाद देतो. आज मानाची पूजा, मानाचा वारकरी होण्याचा मान त्यांना मिळाला आणि मगाशी आम्ही त्यांना STचे एक वर्षाचा पास दिलेला आहे ST महामंडळाने. मी आता मंत्री महोदयांशी बोलतो आणि जे दरवर्षी मानकरी जे पांडुरंगाचे होतात ते एक वर्षाच्या पास ऐवजी कायमस्वरूपी त्यांना पास देण्यात. काय पालकमंत्री महोदय, काय पांडुरंगाचा आशीर्वाद आहे म्हणून आपला कारभार चालू आहे आणि पांडुरंगाचा मानकरी होण्याचा मान त्यांना मिळतो, ते देखील भाग्यवान असतात. आणि म्हणून आपण एक छोटंसं काम करून टाकूया. आणि नाही दोन्ही मिळतील ना मानकरी, दोन्ही आषाढी आणि कार्तिकीचे. सर्वप्रथम मी आजच्या कार्तिकी एकादशी निमित्त सर्व लाखो पांडुरंगाच्या वारकरी भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून त्यांचं स्वागत करतो. आणि पंढरीच्या पावन भूमीला, महान वारकरी परंपरेला साष्टांग दंडवत घालतो.